बंदिस्त मेंढीपालन आणि बंदिस्त शेळीपालन हा व्यवसाय फायद्याचा आहे. बऱ्याच जणांना वाटतंय की हा खूप मोठा फायद्याचा आहे, म्हणून याच्यामध्ये आपण करिअर केलं पाहिजे, पडलं पाहिजे. तर नक्कीच हा व्यवसाय फायद्याचा आहे, परंतु त्यासाठी आपल्याला योग्य नियोजन, व्यवस्थापन, स्वतःमध्ये काही कौशल्य, तसेच नुकसान टाळण्यासाठी किंवा होणारा तोटा टाळण्यासाठी काही गोष्टी आपल्या लक्षात घ्याव्या लागतील आणि या जर चुका आपण टाळल्या तरच आपला व्यवसाय फायद्याचा होऊ शकतो. मग बंदिस्त मेंढीपालन व्यवसाय सुरू करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. मोठ्या चुका तुम्हाला यातून टाळता येतील आणि तुमचा व्यवसाय तुम्हाला लवकरात लवकर फायद्यात सुद्धा येऊ शकतो. व्हिडिओ माहितीपूर्ण आहे, शेवटपर्यंत पहा, इतरांनाही पाठवा, आवडला तर लाईक करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार मित्रांनो, मी शैलेश आपल्यासाठी शेती, शेतीपूरक व्यवसाय, शेळीपालन, मेंढीपालन, इतर शेतीपूरक व्यवसायासंदर्भामध्ये नेहमीच व्हिडिओ बनवत असतो. त्याला तुम्ही उत्तम प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, आजही मी आपल्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलोय की शेळीपालन आणि मेंढीपालन हे बंदिस्त कसं करायचं, कसं करायचं असेल तर तुम्हाला कोणत्या पद्धतीने केलं पाहिजे आणि अशा कोणत्या चुका तुम्हाला टाळाव्या लागतील की ज्यामधून तुमचा व्यवसाय तुम्हाला फायद्यात आणता येईल आणि तो होणारं संभाव्य नुकसान तुम्हाला टाळता येईल. तर मित्रांनो, बंदिस्त मेंढीपालन म्हणजे नेमकं काय? लागवडीखालचं क्षेत्र वाढण्याचं जे प्रमाण आहे आणि चराऊ क्षेत्र कमी झाल्यामुळे आणि तणनाशकांचा वापर केल्यामुळे त्यांना उपलब्ध होणारा चारा कमी होत चाललेला दिसतोय आणि याचा परिणाम म्हणून बंदिस्त मेंढीपालन हा एकमेव पर्याय आपल्या समोर राहताना दिसतोय. नवीन पिढीला सुद्धा बंदिस्त मेंढीपालन हे केलं तर आपण जास्त फायद्यात येऊ. ह्या गोष्टी लक्षात आल्यानंतर आणि जनावरांना लागलेला चारा हा जरा ज्या प्रमाणामध्ये लागतोय त्या प्रमाणाचा जर विचार केला तर आपल्याला बंदिस्त मेंढीपालन हे फिरस्ती मेंढीपालनापेक्षा नक्कीच फायद्याचं होऊ शकतं. तुमच्या वेळेची, पैशाची बचत होऊ शकते आणि तुमच्या श्रमाची सुद्धा नक्कीच बचत होऊ शकते आणि जो उर्वरित वेळ आहे तो आपण इतर व्यवसाय आणि आपल्या इतर गोष्टींसाठी देऊ शकतो. त्यामुळं बंदिस्त मेंढीपालन हे नक्कीच तुम्हाला व्यवसाय म्हणून फायद्याचं ठरू शकतं, परंतु ते करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागेल. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, या व्यवसायाबद्दल तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती करून घेणं फार गरजेचं आहे. माहिती नसताना जर तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात केली तर त्याचा तुम्हाला याच्यामधून गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. प्राण्यांची निवड म्हणजे आपण जर व्यवसायामध्ये नवीन सुरुवात करणार असू तर आपण नेमके कोणत्या जातीची केली पाहिजे. बंदिस्त मेंढीपालन हा व्यवसाय सुरू करताना कोणत्याही जातीची आपण निवड करून चालणार नाही. जर आपल्या भागामध्ये वातावरणामध्ये त्या जातीच्या मेंढ्या टिकणारच नसतील तर उगीच त्या आणण्यात काही अर्थ नाही. या गोष्टीचा बऱ्याच मित्रांना तोटा झालेला आपण पाहतोय.
लहान पिलापासून सुरुवात करणं फार गरजेचं आहे. त्या सुद्धा गोष्टी काही चुका बऱ्याच मित्रांच्या झाल्या की त्यामुळे मेंढ्या, लागवडी योग्य मेंढ्या किंवा गाभण असलेल्या मेंढ्या आणून व्यवसायाला सुरुवात केली.
एकदम प्राऊड.
तुम्ही नक्की गाभण मेंढ्या आणून सुरुवात करू शकता किंवा मोठ्या मेंढ्यांपासून सुरुवात करू शकता. परंतु जर तुम्ही त्यांना बंदिस्त करणार असाल तर त्या सुद्धा बंदिस्त मेंढी पालनाच्या फार्ममधून आणलेल्याच हव्या. जर तुम्ही फिरिस्त मेंढ्या आणल्या आणि त्या बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला तर मात्र नक्कीच हे तुमच्यासाठी धोकादायक आहे. ते तिथून तुमचं नुकसान होऊ शकतं. त्या आजारी पडू शकतात. आजारी पडल्यानंतर संभाव्य तुमचे धोके वाढत चालतात. त्याचं वजन कमी होऊ शकतं. आजारपणामध्ये जास्त वेळ गेल्यामुळे तुमचा पैसा खर्च होऊ शकतो आणि थोडक्यात काय तर तुमचं यामध्ये तुम्हाला होणारा जो फायदा आहे, जो नफा आहे तो याच्यामधून कमी होऊ शकतो. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं जातीची निवड, बाजारपेठेचा अभ्यास. जर आपल्याकडे जी पिल्लं आहेत ती पिल्लं आपण कुठे विकली पाहिजेत. जर आपण नारी सुवर्ण किंवा मेडग्याळ अशा चांगल्या जातीवंत जास्त पैसे देऊन आणलेल्या प्राण्यांचा व्यवसाय करत असू, ब्रीडिंगसाठी काम करत असू, तर आपल्याला त्यासाठी अगोदर बाजारपेठ कोणती आहे, आपल्याला विक्री कशी करायची आहे, त्या पद्धतीनेच माल तयार करणं गरजेचं आहे. थोडक्यात काय तर आपण मीट मार्केटसाठी काम करणार आहोत तर आपल्याला जास्त वजन वाढ कशी करता येईल ही अशा पद्धतीने व्यवस्थापन करावं लागेल. आणि जर आपण ब्रीडिंगसाठी काम करत असू तर आपण कोणत्या जातीची निवड केली पाहिजे, त्याची नेमकी विक्री कुठं केली पाहिजे. नवीन व्यवसाय सुरू करणारे जे तरुण आहेत आणि जे फार्म आहेत की त्यांना त्या गरज आहे, तर अशा लोकांचं मार्केट कुठं आहे किंवा त्यांच्या संपर्कात कसं येता येईल या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आणि मीट मार्केटसाठी काम करणार असाल तर नेमका आपला माल आपल्याला कुठे विकायचा आहे, कसा विकायचा आहे आणि आपल्या उपलब्ध असलेल्या त्यांना नेमकी कुठं मागणी आहे, त्याची बाजारपेठ कुठं आहे, खाणारा वर्ग नेमका जास्त कुठं आहे, याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागेल आणि त्या पद्धतीने आपल्याला त्याची विक्री करावी लागेल. विक्री आणि खरेदी करताना स्वतःचा अनुभव जर नसेल तर तुम्हाला तिथे व्यापारी किंवा दलालांचा वापर करावा लागतो. तिथे सुद्धा तुमची तिथं खर्च होऊन तुमचा नफा कमी होऊ शकतो. त्यामुळं सगळ्यात महत्वाचं काय की वस्तूची निवड कशी करायची, कुठली करायची, किती वयाची करायची, किती किमतीत करायची, या पद्धतीचे सगळं माहिती किंवा अभ्यास तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं स्वतःचं नॉलेज वाढवण्यावरती भर देणं गरजेचं आहे. कमी प्रमाणामध्ये जर सुरुवात केली तर होणारा संभाव्य तोटा सुद्धा आपला कमी होऊ शकतो. कारण मॅनेजमेंट आणि व्यवस्थापन शिकण्यासाठी काही वेळ कुणीही असलं तरी काही वेळ लागतोच. मग हा वेळ लागेपर्यंत होणारं जे संभाव्य नुकसान आहे त्याचे आजार करण्यासाठी जो वेळ लागणार आहे आणि त्याच्यामुळे मधून जो होणारं नुकसान आहे, औषधांचा मेडिकलचा जो खर्च आहे, हा सुद्धा जर तुमचा फार्म जास्त प्राण्यांपासून सुरुवात केला असेल तर तो तुम्हाला त्याच प्रमाणामध्ये तोटा सुद्धा देऊ शकतो. त्यामुळं सुरुवात मात्र हे कमी प्रमाणामध्ये केली पाहिजे. आपल्या जवळ असणारं जे भांडवल आहे त्याचा वापर आपण नेमका कसा करतोय याची पूर्ण माहिती नसल्यामुळे सुद्धा तुम्ही अडचणीत येऊ शकता. म्हणजे नेमकं काय, तर जर तुमच्याकडे 5 लाख रुपये असतील तर फार्मला किती घालवायचे, त्याचा चारा व्यवस्थापनाला किती घालवायचे, त्यांच्या आजारपण आणि हे जे येऊ शकतं त्याच्यामध्ये किती ठेवायचे, आणि जर तुम्हाला याच्यामधून 1 ते 1.5 ते 2 वर्ष उत्पन्न मिळणार नाहीये हे माहिती आहे, तर या फार्मचा होणारा जो रोजचा खर्च आहे ते 2 वर्षापर्यंत आपल्याला वैयक्तिक खर्चातून करायचा आहे. त्यासाठी आपल्याला किती पैसे आपल्या जवळ असले पाहिजेत याचा कसलाही विचार न करता आहे ते उपलब्ध भांडवल जर तुम्ही कसंही खर्च केलं, कोणत्याही म्हणजे कसल्याही प्रमाणाचा कसलाही विचार न करता केलं तर मात्र तुम्हाला त्यात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शेडवरती कमी प्रमाणामध्ये खर्च केला पाहिजे, त्यांना निवारा मिळाला पाहिजे तर नक्कीच मिळाला पाहिजे. त्या पद्धतीनेच जास्त खर्च, कंपार्टमेंट वगैरे ह्या गोष्टी जेवढ्या गरजेच्या आहेत तेवढ्याच करा. खरेदी करताना लहान पिलापासून करा, स्वतःच नॉलेज वाढवून मगच करा. छोट्या पिलांपासून केल्यानंतर सुद्धा चांगल्या जातीची, सुडौल दिसणारी आणि कसले आजारपण नसलेल्या पिलांची आपल्याला कशी निवड करता येईल याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. आपण नवीन आहोत ही एक गोष्ट लक्षात ठेवून माहितीपूर्ण लोकांचा सल्ला घ्या, जुन्या लोकांकडून घ्या, माहितीच्या लोकांकडूनच खरेदी करा. अशा फार्मवर व्हिजिट करा की जे तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतील, अशा लोकांच्या संपर्कात राहा की जे तुम्हाला योग्य सल्ला देतील आणि अशा लोकांच्याच माध्यमातून जर आपण खरेदी केली तर मात्र तुमच्या व्यवसायामधील संभाव्य धोके तुम्हाला टाळता येऊ शकतात. त्याच पद्धतीने चारा व्यवस्थापन, जर आपल्याकडे उपलब्ध जागा किती आहे त्यानुसार आपण किती प्राणी करणार आहोत याचं आपलं नियोजन व्यवस्थित झालं असेल तर मात्र पूर्ण वर्षभरासाठी आपल्याला किती चारा लागणार आहे, सुका चारा किती लागणार आहे, ओला चारा किती लागणार आहे याचा सुद्धा आपल्याला पूर्ण अभ्यास करून नियोजन करावं लागेल. थोडक्यात काय, एका प्राण्याला कमीत कमी 3 ते 3.5 किलो रोज चारा द्यावा लागतो. याचं गणित त्याच्यामध्ये निम्मा चारा तुम्हाला हिरवा आणि निम्मा चारा सुका, या पद्धतीने तुम्हाला प्लॅनिंग करावं लागेल. मग तुम्ही किती प्रमाणात सुरू करणार असाल, तर सुरुवातीला तुम्ही 10 महिन्यापासून सुरुवात केली असेल तर मग आपल्याला रोजचा 30 ते 35 किलो चारा लागेल. याचं गणित तुमच्याकडे पाहिजे, त्याची तजवीज तुमच्याकडे पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचा चारा जर सुक्या चाऱ्यामध्ये असेल त्याच्यामध्ये आपण वैरण म्हणजे शाळू जे म्हणतो ते, तुरीचा भुसा असेल, सोयाबीनचा भुसा असेल, हरभऱ्याचा भुसा असेल, तर या गोष्टी सुद्धा आपल्याला लागणार आहेत. मग आपल्या नेमक्या कशा उपलब्ध करता येईल, कमी खर्चात कशा उपलब्ध करता येतील याचं नियोजन करा. जर आपण तुरीच्या तूर काढणीच्या वेळी तूर साठवून ठेवली तर ते कमी दरामध्ये मिळू शकते. सोयाबीन काढणीच्या काळामध्ये आपण सोयाबीनचा भुसा ठेवला तर तो कमी किमतीमध्ये होऊ शकतो. काय तर आपल्या जवळच्या भागामध्ये सुका चारा वर्षभरासाठी आपल्याकडे किती प्राण्यांची संख्या आहे आणि आपण किती वर्षभरामध्ये करणार आहोत या सगळ्याचा हिशोब करून आपण आपल्याकडे चाऱ्याचं व्यवस्थापन अगोदरच करणं गरजेचं आहे, जेणेकरून ऐनवेळी आपल्याला सीझन संपल्यानंतर चारा मिळेल पण तो महाग मिळेल, ते घेण्याची वेळ आपल्याकडे येऊ नये. म्हणून चारा व्यवस्थापन अगोदर सीझन वाईज जर केलं तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होऊ शकतो. आपल्याकडे उपलब्ध जागा किती आहे, चारा किती उपलब्ध आहे आणि आपल्याकडे मार्केटमध्ये कशी मागणी आहे, प्रमाणामध्ये आपल्याला व्यवसाय विस्तार करायचा असतो, करावा लागतो. त्या पद्धतीने सगळं मॅनेजमेंट आपल्याला करावं लागेल. चारा व्यवस्थापनाबरोबर जनावरांना कोणते आजार येऊ शकतात, कोणत्या सीझनमध्ये आपल्याला काय काळजी घ्यावी लागेल, नैसर्गिक उपचार काय करावे लागतील, त्याच पद्धतीने आजार फार्ममध्ये येऊच नयेत म्हणून आपल्याला कोणते लसीकरण करून घेणं गरजेचे आहे, कोणते लसीकरण नेमके कधी केले पाहिजेत, किती दिवसांनंतर केले पाहिजेत, या गोष्टींचा सुद्धा आपल्याला अभ्यास असणं गरजेचं आहे. बाजारपेठेचा अभ्यास तर नक्कीच असला पाहिजे. आपण ज्या पद्धतीने आणि ज्यामध्ये ब्रिडिंग असो किंवा मीट मार्केट असो, तर आपल्या शेळ्या असतील, आपल्या मेंढ्या असतील, आपली छोटी पिल्लं असतील, नर असतील, हे नेमके कुठे विकायचे, कसे विकायचे, याचा सुद्धा आपल्याला विक्री व्यवस्थापनाचा विचार करून, अभ्यास करूनच आपल्याला याच्यामध्ये उतरावं लागणार आहे. थोडक्यात काय तर हा व्यवसाय फायद्याचा आहे का, तर नक्की फायद्याचा आहे. बंदिस्त मेंढीपालन हा व्यवसाय नक्कीच फायद्याचा आहे, परंतु त्यासाठी तुमच्याकडे शिस्त हवी, संयम हवा, भांडवलाचा योग्य वापर करण्याची कला हवी आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतः तुम्हाला वेळ देता आला पाहिजे, स्वतः काम करण्याची तुमच्याकडे वृत्ती असली पाहिजे सगळ्यात. आणि जे चॅलेंजेस, ज्या गोष्टी या व्यवसायामध्ये आपल्याला दिसून येतात त्या अभ्यासू वृत्तीने विद्यार्थी दशेत आपल्याला स्वीकारता आल्या पाहिजेत. अशा वृत्तीच्या गृहिणी असतील आणि या व्यवसायामध्ये ज्यांना इंटरेस्ट आहे अशा लोकांनी हा व्यवसाय करायला काहीच हरकत नाही.
मुलांनी लोकांनी.
या व्यवसायासंदर्भामध्ये आवश्यक असलेल्या माहितीचे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अगोदर टाकलेले आहेत, ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते पाहून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा आणि इतर पशुपालकांपर्यंत पाठवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.